नमस्कार, मी Rahul Kulkarni. बडतर्फ पोलीस अधिकारी रणजीत कासलेंनी माझं आत्ता खऱ्या अर्थाने लक्ष वेधून घेतलं. त्याच्या आधी रणजीत कासलेचा पहिला व्हिडिओ जेव्हा आला होता तेव्हा त्यांच्या एका जवळच्या, आत्ता मी लातूरमध्ये आहे, तर लातूरमधल्याच एका मित्राने मला फोन करून सांगितलं होतं की रणजीत कासलेंच्या संदर्भात एक त्यांनी स्वतः असा व्हिडिओ केला जेव्हा त्यांना बडतर्फ करण्यात आलं. आणि त्यानंतर मग मी तो बारकाईनं व्हिडिओ बघितला आणि मला असं लक्षात आलं की रणजीत कासले हे दारूच्या अंमलाखाली आहेत आणि त्यामुळे ते जे बोलतायत त्याला व्हॅलिडेट करणं हे काही बरोबर नाही आहे. पण आता रणजीत कासलेचा नवा कारनामाच त्याला मी म्हणेन, कारण याच्यामध्ये गुजरात पोलीस इन्व्हॉल्व्ह आहे. गुजरात पोलिसांचा सहभाग असा आहे की गुजरात पोलिसांनी रणजीत कासलेला लातूरमधनं ताब्यात घेतला आहे. का ताब्यात घेतला आहे? तर ती कहाणीच खूप इंटरेस्टिंग. म्हणजे एका पोलीस अधिकाऱ्याची ही जी काही त्याच्या करिअरची दिशा आणि आत्ता झालेली दशा आहे ती प्रातिनिधिक मानायची का आपल्या महाराष्ट्र पोलीस दलामध्ये असे अनेक अधिकारी आहेत की जे अधिकारी अशा पद्धतीचं वर्तन करतात. म्हणजे रणजीत कासलेंनी आतापर्यंत जेवढे म्हणून काही आरोप केले त्यात सगळा तथ्यांश आहे असं जरी गृहीत धरलं तरी रणजीत कासलेंनी आजवर काय तपास केला आणि कसा तपास केला असा प्रश्न पडावा अशी स्थिती आहे. आता रणजीत कासले जेव्हा बाहेर येतील त्यावेळेला मात्र मी नक्की प्रयत्न करेन की रणजीत कासलेची बाजू काय ते समजून घ्यायचा. झालंय असं की बडतर्फ पोलीस अधिकारी रणजीत कासलेच्या मुसक्या आवळल्या अशा वेगवेगळ्या पद्धतीचा आता संदर्भ मला दिसतोय आणि अटक करताना त्यांनी लगेच पुष्पा स्टाईलची ऍक्शन पण केली. हे फार चांगली काही मानसिक स्थिती एखाद्या माणसाची असं तर काही वाटत नाही. आणि झालंय असं की मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येनंतर बीड जिल्ह्यातले एक एक कारनामे समोर आले. त्यात बडतर्फ पोलीस अधिकारी रणजीत कासले यांनी त्यांच्या वक्तव्याने बीड पोलिसांची त्यांच्या खात्याची लक्तरच विषयावरती टांगली आणि ते बरं झालं की एका अर्थाने रणजीत कासलेंनी अनेक नवे नवे खुलासे केले आणि त्यामुळं खरे चेहरे बाहेर यायला मदत झाली. अनेक धक्कादायक दावे सुद्धा होते रणजीत कासलेचे. बीड कारागृहात असताना वाल्मिक कराड याला चिकन, मटन आणि सर्व सुखसुविधा दिल्या जात आहेत असा रणजीत कासलेचा दावा होता. त्याच्यानंतर खूप गोंधळ विडाला. कासलेने आतापर्यंत सोशल मीडियावरती अनेक गौप्यस्फोट केलेत आणि आत्ता रणजीत कासलेचा हा नवा कारनामा जो आहे ना तो फार मला असं वाटतं की महत्वाचा आहे, तो समजून घ्यायला हवा. रणजीत कासलेला मध्यरात्री काल परवा गुजरात पोलिसांनी लातूरमधनं अटक केली. का अटक केली? तर गुजरात राज्यातल्या सुरत आणि आजूबाजूच्या परिसरात झालेल्या जबरी घरचोरी प्रकरणी रणजीत कासलेला अटक केली. आणि मी थोडंसं गुजरातमध्ये वेगळ्या माध्यमांनी याचं कसं वार्तांकन केलं, गुजरातमधल्या पोलीस अधिकाऱ्यांशी बोललो, तर माझ्या असं लक्षात आलं की गुजरातमधल्या सुरत, कारण ते डायमंड हब आहे, तिथे जसा पुराचा फटका बसतो तसंच ते श्रीमंताचं पण एक शहर आहे. आम आदमी पक्षाचा तिथे चांगला बोलबाला आहे. मध्ये वीस वगैरे नगरसेवक त्यांचे निवडून आले होते सुरतमध्ये. तर त्या सुरतमध्ये मधल्या काळामध्ये बऱ्याच चोरीच्या घटना घडल्या आणि त्या घटना घडल्यानंतर त्या घटनेच्या अनुषंगाने जेव्हा गुन्हेगाराच्या टोळीचा पोलिसांनी शोध घ्यायचा प्रयत्न केला तेव्हा असं लक्षात आलं की ह्या टोळीनी जे काही गुन्हे केलेत त्याच्यामध्ये मुख्यत्वे नाही मुख्यत्वे मुख्यत्वे ह्या टोळीने जे गुन्हे केलेत ते गुन्हे ह्या टोळीने ज्या पद्धतीने केले त्याला कोणाचा तरी वरदहस्त होता आणि त्याला एक लॉजिस्टिक सपोर्ट पण दिला गेला आणि तो लॉजिस्टिक सपोर्ट जो होता तो रणजित कासले याचा होता असं आता दिसतं आहे. आणि त्यामुळंच रणजित कासलेला गुजरात पोलिसांनी ताब्यात घेतला. आणि मग मला लक्षात आलं की रणजित कासले बडतर्फ व्हायच्या आधी आणि नंतर सुद्धा एका पाठोपाठ एक सात गुन्हे दाखल आहेत. आणि त्या आरोपींची जर सगळी संख्या आपण बघितली तर असं लक्षात येतं की कोणताच गुन्हा रणजित कासलेच्या नावावर नोंदवला गेला नाही असं नाहीये. रणजित कासलेवर मुख्य गुन्ह्यामध्ये गंभीर स्वरूपाचे जे गुन्हे आहेत त्याच्यामध्ये फसवणूक, धमकी, सोशल मीडियावर अफवा पसरवणे, महिला आणि मंत्र्यांचा अपमान करणं, जातीय तेढ निर्माण करणं, कायद्याचं उल्लंघन करणं. आणि त्याच्यामध्ये तारखेनिहाय सुद्धा जर आपण बघितलं तर मार्च एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये दहा लाख रुपये, म्हणजे सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस ला पहिला गुन्हा दाखल झालाय. अंबाजोगाईतले गुत्तेदार आहेत सुदर्शन काळे, त्यांनी अशी तक्रार केली की कासलेनी व्यवसायासाठी दहा लाख रुपये उधार घेतले, परंतु त्यापैकी अडीचच लाख रुपये परत केले, उरलेले पैसे त्यांनी स्वतःकडेच ठेवून घेतले, म्हणजे ती फसवणूकच आहे. अॅट्रॉसिटी कायद्यान्वये एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये कासलेवरती गुन्हा दाखल झाला. कासलेंनी समाज माध्यमावरती जातीवाचक, विद्वेषपूर्ण आणि आक्षेपार्ह वक्तव्य केल्याचा अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक अन्वये त्याच्यावर गुन्हा दाखल झाला. त्यानंतर एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये डमी एन्काउंटर आणि मोठ्या रकमेची ऑफर आपल्याला केली असं त्यांनी आरोप दिला केला की कासलेंचा आरोप असा होता की मस्साजोगचे सरपंच हत्याकांडातले आरोपी वाल्मिक कराडला मारण्यासाठी त्याला पन्नास कोटीच्या ब्लॅकमेलचा आणि सेफ लाईफचा मोह झाला होता. त्या संदर्भात सोशल मीडियावरती त्यांनी पोस्ट केली आणि त्याच्यावरती पण गुन्हा दाखल झाला. ईव्हीएम घोटाळे आणि खोटे आरोप या प्रकरणामध्ये मे दोन हजार पंचवीस मध्ये गुन्हा दाखल झाला. निवडणूक काळामध्ये ऍडजस्टमेंटचे म्हणजे ईव्हीएम घोटाळा झाल्याचा त्यांनी आरोप केला, सोशल मीडियावरती खोट्या पोस्ट केल्या, निवडणूक आयोगावर काल्पनिक आणि आरोप करण्याचा गुन्हा दाखल केला. त्या मग इलेक्शन कमिशन सक्रिय झालं आणि त्यांनी आरोप त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला. महिला मंत्र्यावरील अपमानास्पद आरोप आणि सोशल मीडियावर पोस्ट आणि जातीवाचक वक्तव्य सत्तावीस ते एकोणतीस मे दोन हजार पंचवीस फेसबुक आणि इतर सोशल मीडिया माध्यमावरती महिला मंत्री आणि इतर प्रतिनिधीवर आक्षेपार्ह आणि अपमानित करणारा आरोप केला. जाती आणि धार्मिक द्वेषाची भाषा वापरली, त्याची तक्रार केली. मुंबई क्राईम ब्रांचनी एक जून दोन हजार पंचवीस ला सोशल मीडिया आणि आरोप आणि आक्षेपार्ह याच्यावरती भारतीय न्याय संहिता अंतर्गत गुन्हा दाखल केला. आणि आता एकोणीस ऑक्टोबरचा गुजरात म्हणजे सुरत पोलिसांनी म्हणजे पाल पोलीस स्टेशनला जो गुन्हा दाखल आहे तो दाखल. मी या आरोपाची जंत्रिका तुम्हाला वाचून दाखवली.
तर मधल्या काळामध्ये बऱ्याच जणांनी मला हा प्रश्न विचारला होता की तुम्ही रणजित कासलेवरती का व्हिडिओ करत नाही किंवा त्याचं विश्लेषण का करत नाही. त्याचं कारण हे आहे, असं आहे की एखादा व्यक्ती विशिष्ट अशा अंमलाखाली आहे आणि त्या व्यक्तीनं काही वक्तव्य केली, त्याला सबस्टँटिव्ह असे कोणतेही पुरावे नाही आहे आणि त्या पुराव्याला आपण काहीतरी हा दिशा देतो आहोत आणि कितीही गंभीर स्वरूपाचे पुरावे असले तरी अशा पद्धतीनं एखादा पोलीस अधिकारी हा नियमित असलेली नियत पद्धतीची पद्धती काय, तो पोलीस स्टेशनला जाईल, गुन्हा दाखल करेल, व्यवस्थित एक प्रेस कॉन्फरन्स घेईल आणि ते मुद्दे सगळे पुराव्यासह मांडेल. दिल्लीत जायचं, मी आत्महत्याच करतो म्हणायचं, आणखी काहीतरी गोष्टी करायच्या. तर ह्या गोष्टींमुळं मी थोडंसं ह्या प्रकरणापासून दूर होतो. पण आता मला लक्षात आलं आणि त्यातनं प्रश्न असा पडला आणि तो अख्ख्या पोलीस दलाला आहे की रणजित कासलेचं निलंबन झाल्यानंतर, बडतर्फ झाल्यानंतर आता ज्या गोष्टी समोर येत आहेत त्या गोष्टी रणजित कासले पोलीस दलामध्ये असताना कुणाच्याही लक्षात आल्या नाही. किंवा हे हे एकच रणजित कासले आहेत की आणखी काही पोलीस दलामध्ये असे लोक आहेत की जे अशा पद्धतीचं वर्तन करतायत. तर काय झालंय की पोलीस दलाबद्दलची एकूणच प्रतिमा ही खालावली आहे आणि ती खालावल्यामध्ये समजा खरोखरच रणजित कासले खरं बोलत असते तर एस आय टीच्या माध्यमातून एखादी चौकशी समिती गठीत करून रणजित कासलेंच्या सगळ्या आरोपाची शहानिशा करायला हवी. कारण त्यातल्या काही आरोपामध्ये खास करून इलेक्शनच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं बंदुका हवा हवेत फिरवणं, संपूर्ण बूथ कॅप्चरिंग करणं असे व्हिडिओ बाहेर आले होते, त्यामुळे त्याच्यात तथ्य असू शकतं किंवा वाल्मिक कराडच्या काही व्यवहाराची माहिती रणजित कासलेला असू शकते. हे लक्षात घेऊन आत्ता रणजित कासलेच्या संदर्भात सगळ्याच चौकशीची एकदा समिती गठीत व्हायला हवी. पण किती इंटरेस्टिंग आहे बघा, महाराष्ट्रातला पोलीस अधिकारी गुजरातच्या सुरतमध्ये तो दरोडेखोरांची एखादी टोळीच त्याला सपोर्ट करत राहतो, म्हणजे according to police logistic support करत राहतो आणि मग शेवटी गुजरात पोलीस कारवाई करून याला अटक करून घेऊन जातात, तेही पूर्ण तपास झाल्यानंतर. म्हणून माझं लक्ष वेधलं गेलं ते मी जेव्हा लातूरमध्ये आहे आणि पूरग्रस्तांची सध्याची दिवाळी कव्हर करतोय तेव्हा मला हे लक्ष वेधलं गेलं आणि मला असं लक्षात आलं की ह्या संदर्भामध्ये किमान काय घडलं हे तरी महाराष्ट्राला सांगायला हवं. थांबूया आपण. Thank you.